श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमचा आजचा दिवस खूप खूप चांगला जावो आणि स्वामी महाराज आपल्या नेहमी पाठीशी आहेत. हे सुंदर आत्मा, स्वामी म्हणतायत, हे सुंदर आत्मा, पुढील 4 मिनिटाकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून आशीर्वाद गमावू शकतात. श्री स्वामी समर्थ. देवदूत तुम्हाला सांगत आहेत, तुमची प्रतीक्षा संपली आहे आणि तुम्ही या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत अनुभव घेणार आहात. देवदूत तुम्हाला सांगत आहेत, तुमची प्रतीक्षा संपली आहे आणि तुम्ही या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत अनुभव घेणार आहात. जर तुम्हाला कोणत्याही गंभीर आरोग्य समस्येमुळे त्रास होत असेल तर देव तुम्हाला पवित्र मौल्यवान रक्ताने पूर्णपणे बरे करेल आणि तुम्हाला पुन्हा उठवेल. मजबूत कारणास्तव आज देवदूत तुमच्यापर्यंत हा दैवी संदेश घेऊन आले आहेत. जर तुम्ही हा मॅसेज ओपन केला असेल तर ते तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून वाचवेल जाण्याची चिन्हे आहेत. जर तुमचा स्वामी शक्तींवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई, मला तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. अनपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावरील येणाऱ्या विपुलतेसाठी तयार रहा. देव तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद आणि शांती देईल. प्रिय देवा, कृपया भीती आणि काळजीच्या सर्व खुणा काढून टाका. आजार धरून राहून कंटाळलेल्यांना बळ द्या. तुम्ही अजूनही त्यांच्या पाठीशी आहात याची खूण त्यांना पाठवा. अजूनही त्यांच्या पाठीशी आहात याची खूण त्यांना पाठवा. तुमचे अश्रू आनंदाच्या अश्रूमध्ये बदलतील. तुमचे दुःख बरे होण्याने बदलले जाईल आणि तुमच्या संघर्ष आशीर्वादांचा मार्ग मोकळा करेल. तुम्हाला याची गरज असल्यास 1111 टाईप करा. देव म्हणतो, प्रिय मुला, हे जाणून घ्या की माझ्याकडे खास तुमच्या जीवनासाठी एक अद्भुत योजना आहे. ही एक योजना आहे जी चांगुलपणा, समाधान आणि परिपूर्णता आणते. आज तुमची आरोग्य, वेळ, पैसा आणि कुटुंब यासारखे काहीही वाईट होणार नाही. तुम्ही स्वामीमुळे सर्व यशस्वी होईल. प्रेम, पैसा आणि आरोग्य तुमच्याकडे विपुल प्रमाणात येईल. तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद देईल.
मार्च आणि एप्रिल हे महिने विपुलता, आशीर्वाद आणि संधीने भरलेले आहेत. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला तुमची इच्छा पूर्ण करणारी नोकरी, आर्थिक विपुलता, स्वप्नातील कार्यक्रम, खरे प्रेम या सर्व गोष्टींसाठी आशीर्वाद देईल. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. विश्वास ठेवा की मी तुम्हाला नूतनीकरण करीन आणि तुमच्या सर्वात वाईट स्वप्नांच्या पलीकडे आशीर्वादांचा वर्षाव करीन. प्रिय मुला, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुमचे कुटुंब आणि तुम्हाला शाश्वत आरोग्य, आनंद, आर्थिक लाभ मिळेल. तुमच्यापैकी ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे त्यांच्यासाठी तुम्ही आश्चर्यकारकपणे श्रीमंत होणार आहात हे जाणून घ्या. पैसा तुमच्याकडे सहजतेने येईल. देव आज तुम्हाला सांगत आहेत, पुढील आठवडा आश्चर्यकारक आणि अद्भुत आशीर्वादांनी भरलेला असेल, जो तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवून आणेल. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. आणि आपले स्वामी महाराज आपल्या नेहमी पाठीशी असतातच, त्यामुळे तुमच्या संधी सुधारतील आणि देव तुमचे शरीर, मन आणि नातेसंबंध बरे करेल. तुमचा देवावर विश्वास असल्यास 555 टाईप करा. देव म्हणतो, तुम्ही आलेल्या प्रत्येक निराशेसाठी माझ्याकडे तुमच्यासाठी जीवन बदलणारा अविभाज्य आशीर्वाद आहे. तुमची हृदय आनंद, प्रेम आणि समाधानाने भरले जाईल. तुम्ही चांगल्या बातमीने भरून जाल. जर देव राजा असेल आणि तुम्ही त्याचे मुलं असाल तर तुम्हाला राजाचा वारसा मिळेल. असे का म्हटले हे स्पष्ट आहे. तुम्ही राजेशाही वारशाचे आहात, कारण का आपण देवाचे मुलंच आहोत आणि देव आपला पाठीराखा आहे. या महिन्यात देव तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक गोष्टी करणार आहे. सकारात्मक बदल आणि चमत्कारिक आशीर्वादांसाठी ही तुमची वेळ आहे. तुमच्यासोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे. तुमचे भविष्य चांगल्या गोष्टीने, प्रगतीने आणि पुढे जाण्याने भरलेले असेल. देव तुमचे कल्याण, नातेसंबंध आणि वित्त परत आणील. देव सध्या तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने नवीन संधी, अनुकूलता, उघडे दरवाजे आणि जाहिरातींसाठी स्वतःला तयार करा. तुमचा यावर विश्वास असल्यास 333 टाईप करा. देवदूत म्हणत आहेत, पुढील 12 तासांमध्ये प्रेम, पैसा आणि चांगल्या आरोग्य या स्वरूपात महान आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार राहा. तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यात अनपेक्षित आणि अज्ञात स्रोतांकडून 10,000 पैसे मिळतील. तुम्ही तयार आहात का? यासाठी तुम्ही तयार आहात का? त्यामुळेच स्वामी महाराजांकडे आपण एकच मागायचं की आमचे आरोग्य चांगले ठेव, जेणेकरून आपले आरोग्य चांगले राहील की आपल्याला सर्व काही मिळेल. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठता तेव्हा तुमचा फोन तपासण्यासाठी तयार राहा, कारण तुम्ही ऐकलेल्या सर्वात अविश्वसनीय तुमच्या आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती पुनर्संचयित केली जाईल असा तुमचा विश्वास असू शकतो. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवावा आणि तुम्हाला आवश्यक यश मिळण्यासाठी मी तुमच्या वतीने परिश्रमपूर्वक काम करत आहे हे समजून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. अशी स्वामी महाराजांची आपल्याकडून इच्छा आहे आणि आपण स्वामी महाराजांनी जसे जसे मार्ग दाखवलेत त्याचप्रमाणे जीवनात चालत राहावे. मी घोषित करतो की या आठवड्याचा उर्वरित कालावधी तुमच्यासाठी महानतेने भरलेला असेल. देव तुम्हाला उपचार, विपुलता, नवीन संधी आणि आशीर्वाद पाठवेल. श्री स्वामी समर्थ. संधी आणि आशीर्वाद पाठवेल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.